आपण पाहत आहोत
मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आणि तमाम भारत देशामध्ये जे शेतकरी फुलांचा उत्पादन घेतात, त्या कारणामुळं या कृत्रिम फुलं जी बाजारात विकली जातात त्याचा परिणाम असा होतो की माझ्या बळीराजावरती हा खूप मोठा अन्याय होतोय. काल महेश शिंदे साहेबांनी विधानभवनामध्ये लक्षवेधी मांडली. सन्माननीय मंत्री महोदयांनी त्याचं सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. मी वैद्यकीय क्षेत्रातलं शिक्षण घेतलंय. या कृत्रिम फुलाच्या जे काही ते प्लॅस्टिक वापरलं जातं आणि त्यातून जे काही कलर आपल्या हाताला लागतात जेवताना किंवा पाणी पिताना आपल्या अन्ननलिकेमध्ये जाऊन सद्य परिस्थितीमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढण्यामागचं कृत्रिम फुलं हे एक कारण आहे आणि शासन याच्यावरती गांभीर्याने दखल घेईल. हे सरकार गतिमान सरकार म्हणून ओळखलं जातं. या प्रत्येक आघाडीच्या किंवा युतीच्या सरकारमध्ये शेतकरी बळीराजा हा त्यांचा मुख्य घटक समजला जातो सरकारचा, कारण 70% हे लोकसंख्येच्या 70% ही शेतकरी बांधव आहात आणि निश्चितपणे सरकार याची दखल गांभीर्याने घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी शेतकरी कामगार पक्षाचा लोकप्रतिनिधी या नात्याने आपल्या सर्व फुलोत्पादक शेतकऱ्यांच्या सोबत आम्ही आहोत. आपल्याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. याच्यानंतर सन्माननीय शरददादा सोनवणे साहेब बोलतील.